कृषी मंत्री manikraokokate यांच्या Nashik जिल्ह्यामध्येच एक मोठा युरिया घोटाळा समोर आलाय. केंद्र शासनाच्या अनुदानित असलेला हा युरिया शेतीसाठीचा असतो, जो नीम कोटेड युरियाचा खरं उद्योगासाठी वापर होताना आता समोर आलाय. गोदरेज ग्रोवेट या कंपनीतून तब्बल 90 Metric Ton Urea जप्त करण्यात आलाय. दिंडोरी तालुक्यातल्या आशेवाडी परिसरामध्ये कृषी विभागानं छापा टाकून ही कारवाई केलेली आहे. Nashik जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे हा मोठा युरिया घोटाळा समोर आलेला आहे. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच हा युरिया घोटाळा झालेला आहे आणि आशेवाडी परिसरामध्ये कृषी विभागानं छापा टाकला आणि ही कारवाई केलेली आहे. तर या संदर्भामध्ये आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्याबरोबर थेट Nashik मधून जोडले जात आहेत. योगेश, हा मोठा घोटाळा आहे, तब्बल 90 Metric Ton Urea सापडलेला आहे. कसा हा सगळा नेमका घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी आहे, कारण कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये हा घोटाळा उघडकीला आलाय.
खरं आहे, कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच हा युरिया घोटाळा उघडकीस आलेला आहे. खरं म्हणजे हरियाणा आणि कोलकाता या परिसरातून हा सर्व युरिया Nashik मध्ये आणण्यात आलेला होता आणि पशुखाद्य एका गोदरेज कंपनीच्या पशुखाद्य कंपनीमध्ये याचा वापर केला जात होता. केंद्र शासनाच्या अवर सचिव असलेल्या मीणा यांनी याबाबतचा छापा 5 ते 7 तारखेला या ठिकाणी टाकला. त्यानंतर सगळ्या युरिया या ठिकाणी याचे नमुने घेण्यात आले आणि एक 10 ते 12 दिवसांनी याचा संपूर्ण अहवाल आल्यानंतर या बाबतीतला घोटाळा हा संपूर्ण समोर आलेला आहे. या बाबतीमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कंपनीचे संचालक आणि कंपनीचे ज्या कंपन्यांनी हा युरिया पुरवठा केला ते कंपन्या आणि त्याचबरोबर वाहतूकदार अशा सर्वांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतीसाठी लागणारा हा युरिया शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यासाठी त्यांना लिंकिंग करावं लागतं, अधिक खतं घ्यावी लागतात किंवा काहीतरी दुसरं घेतल्याशिवाय त्यांना युरिया दिला जात नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हा सबसिडाईज युरिया कशा पद्धतीने औद्योगिक वापरासाठी दिला जातो, कशा पद्धतीने येतो आणि यावर केंद्र सरकारच्या एकूणच या सर्व यंत्रणेला डोळे झाकून हा संपूर्ण प्रकार समोर या ठिकाणी उघड झालेला आहे. आता याबाबतची गंभीर चौकशी जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात येते, कारण की हा राज्यस्तरीय घोटाळा आहे. वेगवेगळ्या राज्यांमधून हा युरिया वेगवेगळ्या उद्योगांसाठी पाठवला जातो आणि त्यामुळे आता गंभीरतेनं याबाबत चौकशी कृषी विभागाकडून आणि पोलिसांकडून केली जाते.
ठीक आहे, धन्यवाद योगेश दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.